निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
ओतूर येथील झालेल्या खुनाची अखेर उकल झाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तिघा खुन्यांना केलं जेरबंद. दरोड्याच्या उद्देशाने वृद्धाचा केला होता खून. पुणे स्थानिक गुन्हे शाखा व ओतूर पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत या दरोडेखोर खुन्यांचा अवघ्या 48 तासात स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी छडा लावलाय. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत 2 दिवसांपूर्वी एका वृद्धाचा खून करण्यात आला होता. तसा गुन्हा ओतूर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 302 प्रमाणे दाखल होता. दिनांक 8/7/2024 रोजी हा गुन्हा दाखल केला होता. मयत वृद्ध नवाब अहमद शेख, वयवर्षे 72, सध्या राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे एकटेच ओतूर येथील वडार वस्तीजवळील पानसरे यांच्या बिल्डिंगमध्ये राहत होते. मयत नवाब शेख हे ओतूर येथील कांदा मार्केटमध्ये मिळेल ते काम करत होते. दिनांक 8/7/2024 रोजी नवाब शेख हे ते राहत असलेल्या ठिकाणी मृत अवस्थेत मिळून आले. त्यांच्या हनुवटीवर व गळ्यावर मारहाण झालेली होती. त्यांचा गळा दाबून खून करण्यात आलेला होता. याबाबत फिर्यादी शादाब नवाब शेख, वयवर्षे 42, राहणार निमोन, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात फिर्याद दिली होती. मृत नवाब शेख यांना अज्ञात व्यक्तीनं कोणत्या तरी कारणासाठी मारलं होतं, हे देखील निष्पन्न करून जवळपासचे सर्व CCTV तपासण्यात आले होते. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या तपास पथक व ओतूर पोलीस स्टेशनचे तपास पथक अशी दोन पथकं तयार करून घटनास्थळाकडे येणारे रोडवरील सर्व CCTV footage तपासण्यात सुरुवात केली. घटनास्थळाजवळ घटनेच्या अगोदर अनोळखी 7 इसमांची संशयित हालचाल आढळून आली. त्याप्रमाणे सदरील संशयित इसमांवर लक्ष केंद्रित करून स्थानिक गुन्हे शाखा व ओतूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी गोपनीय बातमीदारामार्फत संशयितांची ओळख पटवून आरोपी विलास बाबा वाघ वयवर्षे 20, प्रकाश बाबा वाघ वयवर्षे 19, भीमा गणेश हिल्लम वयवर्षे 25, तिघेजण राहणार कन्याशाळेजवळ ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्यासह इतर 4 विधी संघर्षित बालक ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मृत नवाब शेख यांचा खून केला असल्याची कबुली दिली.
व त्यांच्याकडे मयत व्यक्तीचे चोरी केलेल्या दोन मोबाईल मिळून आलेले आहेत. त्या सर्वांनी कट रचून दरोडा टाकण्याच्या उद्देशाने सदरचा गुन्हा केला असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय. दाखल गुन्ह्यात भारतीय दंडविधान कलम 396, 120 ब हे कलम वाढवण्यात आलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश सिळीमकर, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थोटे, पोलीस सब इन्स्पेक्टर अजित पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, संदीप वारे, अक्षय नवले, अक्षय सुपे, ओतूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार महेश पठारे, देविदास खेडकर, ज्योतिराम पवार, बाळशीराम भवारी, नदीम तडवी यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, ओतूर पोलीस स्टेशन हे करत आहे. Rajsatta News bureau, Otur.